आज मी ना तुमच्यासोबत खूप जबरदस्त क्रिस्पी आणि टेस्ट तर काही विचारूच नका, घरातल्या साहित्यामधून ही फ्लावर समोसे आज आपण बनवणार आहोत. खूप टेस्टी. पाच दिवस दिवाळी असते तर एखाद्या दिवशी हे नक्की करून बघा, घरचे सारे तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यात अगोदर एक कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा कलोंजी, नसेल तर स्किप करू शकता, आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. चांगला हातावर चोळून आपल्याला हे घालायचं आहे. फक्त ओवा जरी घातला तरी सुद्धा टेस्ट भारीच येते. चांगले हातावर चोळून घातलं की मग त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेलं आहे. एक वेळेस आपण हे कोरडे जे मसाले आहेत सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक चमचा इथे तेल घेतलेलं आहे, कच्चं तेल आहे. चांगलं हे पीठ ना तेलासोबत चांगलं म्हणजे चोळून घ्यायचं. त्यानंतर ना आपण आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक म्हणजे घट्ट असं उंडा बनवून घ्यायचं. म्हणजे जास्त पातळी नाही आणि इतकं घट्ट सुद्धा नाही. जसं की आपण पुरी बनवण्यासाठी किंवा कचोरी बनवण्यासाठी पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण बनवू शकतो. क्वांटिटी जास्त बनवायची असेल तर तुम्ही दोन तीन कपाचे सुद्धा बनवू शकता. कितीही पिठाचे अगदी चुटकीत होऊन जातात. आपलं चांगलं पीठ मळून रेडी आहे. आता आपण ना हे एक दहा मिनिटासाठी असंच ठेवून देऊ. आता आपल्याला हे काहीतरी झाकून ठेवून टाकायचं आहे. त्यानंतर ना इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी ना अगोदरच उकडून हे फ्रीजमध्ये ठेवलेले होते. काही कारणामुळे मला बाहेर जायचं होतं त्यामुळे मी बटाटे अगोदरच उकडून घेतलेले होते. तर तुम्ही ना थोडेसे थंड करून घ्या. चांगलं आपल्याला खिसणीनं खिसून किंवा स्मॅश करून घेऊ शकता. चांगले असं गुटळ्या राहिले नाही पाहिजे त्याच्यामध्ये. आता आपण इथे थोडं बटाट्याला मिक्स करून घेऊया. चांगलं खिसून घेतलेलं आहे, चांगलं असं मी एकजीव मिक्स करून घेते. त्यानंतर आपण आता काही बेसिक्स मसाले घालणार आहोत. जसं की इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा आमचूर पावडर घातलेला आहे. त्याचबरोबर दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ. फक्त तांदळाचं पीठ असलं तरीही चालते, त्याने सुद्धा हे मिनी समोसे किंवा फुलाचे समोसे खूप छान बनतात. सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स झाल्यानंतर मला आठवण आली की मी कोथिंबीरच घातलेली नाही, थोडीशी कोथिंबीर घातलेली. आता हातानं सगळं चांगलं आपल्याला ही मस्त असं पीठ जसं मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे. एक उंडा तयार करायचा, जसं पिठाचा करतो तसं त्याप्रमाणे. तुम्ही बघू शकता तांदळाच्या पिठानं कॉर्नफ्लोअरनं चांगलं असं एक बाइंडिंग आलेलं आहे बटाट्याला. चांगलं हे ठेवून टाकूया आणि आता आपलं पीठ बघू. पीठ सुद्धा चांगलं मस्त म्हणजे दहा मिनिटं भिजल्यामुळे ना चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता ना मोठ्या लाट्या बनवायच्या असतील तर दोन बनवू शकता, पण मी पोळीपाटावर बनवत आहे म्हणून मी चार लाट्या बनवून घेतलेल्या आहे. पोळीपाटावर थोडंसं पीठ घालायचं, मी हे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा घालू शकता. आणि चांगली अशी जसं आपण पराठा चपात्या लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला हे चांगलं असं मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम घट्ट पीठ असल्यामुळे किती मस्त आलेलं आहे. आता ना हे जे मसाला आहे बटाट्याचं थोडं थोडं आपण ह्या पूर्ण असं चपातीवर ह्या लाटीवर असं लावून घ्यायचं आहे. सगळं स्प्रेड करायचं, जर हातानं करता येत असेल तर हातानं किंवा ह्या का किंवा एखाद्या चमच्यानं. मी इथे काट्याचा जो चमचा असतो त्याने पूर्ण असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. वरतून एक लाटी घालायची आहे अशी मोठी चपाती आणि थोडंसं पीठ घालून ना परत हलक्या हातानं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ना हे मसाला आहे चांगला ह्या चपातीवर बसेल. आणि त्यानंतर हे चारी साईडचे चौकोनी आपण चपाती जसं बनवतो त्याप्रमाणे करून घ्यायचं. चारी कोनं कट करायचं आणि ते कट केलेले कोनं सुद्धा आपल्याला चांगलं तळून घेऊ शकतो आणि ते सुद्धा सोडायचं नाही, बिलकुल तळून खाऊ शकतो. आणि असं चांगलं आपल्याला जसे आपण शंकरपाळे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोठे मोठे बनवायचे असतील फुलं तर थोडी मोठे किंवा मीडियम जसं मी बनवत आहे त्याप्रमाणे तर असं तुम्ही बनवू शकता. एक चौकोनी अशी लाटी घ्यायची, दोन्ही जे कोन आहेत ना चांगलं असं प्रेस करून घ्यायचं, थोडंसं चांगलं प्रेस करायचं, नाहीतर तेला तेलात गेल्यानंतर हे उघडतील. आणि दुसरे जे दोन कोन आहेत ते सुद्धा चांगलं प्रेस करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त फूल बनून तयार आहे आणि खूप इझी सुद्धा आहे. तर अशाच प्रकारे ना मी आणखी एक तुम्हाला दाखवते. आता हे दोन्ही कोन असं चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे, परत त्याला उलट करायचं आणि ते दोन्ही कोन सुद्धा असं चांगलं प्रेस करून घ्यायचं, मग फुलाचा आकार तयार होतो. आता जे इतके जे होते ते सगळे मी बनवलेले आहेत आणि दुसऱ्या लाटीचे सुद्धा म्हणजे चार जे उंडे झाले होते त्याचे सुद्धा मी असंच बनवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत. तर तेल सुद्धा गरम झालेलं आहे, तुम्ही किती जास्त घालू शकता, अजिबात हे चिटकणार नाहीत. तर तर हे सगळे समोसे घातल्यानंतर ना समोसे किंवा फुल समोसे जेही नाव द्यायचं आहे देऊ शकता. एक दोन मिनिट ना लो फ्लेमवर चांगलं तळून घ्यायचं, जेणेकरून क्रिस्पी होतील आणि चांगले तळले जातील. ह्याचं चांगलं असं असा कलर चेंज होऊ द्यायचं, चांगले लालवट असे होऊ द्यायचं, म्हणजे जास्त सुद्धा नाही, अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि बघू शकता किती लवकर बनून तयार झालेले आहेत, अगदी काही मिनिटातच बनून तयार होते हे. मुलांना तर खूप आवडतात. तर माझे सगळे हे फुलाचे समोसे बनून तयार आहेत. सॉस सोबत किंवा असंही खाऊ शकता, खूप चटपटीत लागतात. खूप मी तुम्हाला फोडून दाखवते, तुम्हाला वरूनच कळेल की किती क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. नक्की एक वेळेस ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत हे समोसे. अगदी काही मिनिटातच बनून तयार होतात आणि संपून सुद्धा काही मिनिटातच जातात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.